असतो. ह्या गाडीत फिरायची ताकद माझी कधीच निर्माण झाली नसेल, लक्षात घ्या. तो होता एक डिसिजन. आणि मित्रांनो, लक्षात घ्या, डिसिजन म्हणजे काय असतो? पैसे भरणं हा नसतो. हातात सामान की घाटा चला 5,000 भरून काय म्हणून आपण उपकार नाही केले. हॅलो, 5,000 भरले, आयडी झाला म्हणजे आपण यशाच्या रस्त्यावरती नाही आलो मित्रांनो. यशाच्या रस्त्यावरती एक डिसिजन घ्यावा लागतो की आजपासून मी पैसे कमवण्यासाठी कामाला लागलोय, सगळं सोडून, कारण सोडून. तो दिवस, कारण का मी बघा, लक्षात घ्या, डिसिजन घेणारा माणूस मोठा होतो. बॉलरनी बॉल टाकलाय, बॉलरनी बॉल टाकलाय, तुम्ही सगळे बॅट्समन आहात, तुमच्या तेवढाच वेळ बॉल सोडून द्यायचा आहे का प्ले करायचा आहे का शॉट टाकायचा आहे, तुम्हाला फक्त तुमच्या तेवढाच वेळ आहे, याच्यापेक्षा जास्त वेळ तुमच्याकडे नाही राजा हो. कारण प्रश्न माझ्या कुटुंबाचा आहे, प्रश्न माझ्या सभोवतालच्या लोकांचा आहे, माझ्या आईचा आहे, वडिलाचा आहे, बायकोचा आहे, पोराचा आहे. यासाठी सला आपण एक सांगतो तुम्हाला, आज जी काय माझी लाईफस्टाईल आहे, आज जी काय माझी लाईफस्टाईल आहे मित्रांनो, आणि एकच सांगतो तुम्हाला मित्रांनो, मी स्वतःला मारून टाकीन जर माझे आई वडील परत जरी स्टडी फिरायला सुरुवात केली तर. इथून आपण रिव्हर्स घेर नाही आता माझ्या लाईफस्टाईल, लक्षात घ्या. यासाठी कुत्र्यागत काम करतोय मित्रांनो. जिंदगीत फक्त कारण देऊ नका. हे कारण न देण्यासाठी किंवा कारण का नाही द्यायचं याचं तुम्हाला Story सांगतो ना, इथंच थांबूया. बघा, काही दशकांपूर्वी मित्रांनो, काही दशकांपूर्वी आपल्या स्वराज्यामध्ये एक मावळा होता, त्याचं नाव होतं सरसेनापती तानाजी मालुसरे. हॅलो, सरसेनापती तानाजी मालुसरे. आणि या तानाजी मालुसरेंच्या घरी शुभ प्रसंग होता, त्यांच्या एकुलता एक पोराचं लग्न होतं, रायबाचं. आणि गावकरी म्हणतात, ताना सरसेनापती स्वराज्याचा आपल्या रायगडावरती जाऊन महाराजांना नेवता दे, त्यांच्या पायाची धूळ आपल्या गावाला लागली पाहिजे, तू जा आता नेवता दे, त्यांना काय करून बोलून घेऊन ये, आपल्याला यात्रेला आमंत्रण दे. हे बिगी बिगी जातात आणि किल्ल्यावरती पोहोचतात, राजधानी रायगडावरती पोहोचतात आणि बघतात तर काय, ही सगळं शस्त्राला धार लावणं, त्या घोड्यांच्या म्हणजे खूर काढणं, हे सगळं काम चालू असतं. ह्याला कळलंच नाही काय चाललंय तानाला. ताना गेला, मुजरा करून महाराजांना म्हणला, राज माझ्या घरात एकुलत्या पोराचं लग्न आहे, शुभ कार्य आहे आणि त्या शुभ कार्याला तुम्ही यावं अशी आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे. राजा म्हणले, ताना मी आलो असतो, आऊसाहेब येतील, मी येणं जरा अवघड वाटतंय, कारण समोर जो किल्ला दिसतोय कोंढाणा, खूप दिवसापासून तो किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये यावा अशी आऊसाहेबांची इच्छा आहे आणि मी त्या स्वारीवरती चाललोय, म्हणून मला येणं जमणार नाही. मी पुढच्या कुठल्या तुझ्या पुढच्या कुठल्या कार्यक्रमाला येईल. तो ऐकल तो ताना कसला, ताना सांगतोय, राजा ताना जिवंत असताना तुम्ही स्वारीवरती जाणं असं कदापि होणार नाही, स्वारीवर तर साला आपण मीच जाणार. ऐकल तो ताना कसला मित्रांनो, त्याने तर पण उचलला, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. राजा हो, आजचा ताना असता तर म्हणला असता, राज ते बघा तुमचं स्वारी फेरी, एक काम करा, तुम्हाला शोभल असे एखादं गिफ्ट गिफ्ट पाठवून द्या घरी.
हलकं बिलकं पाठवू नका, कारण सगळी बघतात कुणी पाठवलंय, कुणी आणलंय गिफ्ट. असा म्हणला असता मित्रांनो, म्हणजे रक्त वेगळं होतं, जात वेगळी होती मित्रांनो. आणि ठरलं, जेव्हा तोच ताना हे सगळं मनसुबा घेऊन गावामध्ये पोहोचला, उमरे गावात पोहोचला, त्याची बायको सावित्री त्याला विचारते, धनी राजा काय म्हणले? त्यांनी सांगितलं, अगं मी त्या स्वारीवरती चाललोय, स्वारीवरनं झालं तर आपण मुलाचं लग्न करूया. ती सावित्री तिला म्हणते, आपल्या धनीला म्हणते, धनी तुम्ही स्वारीवरती गेलात आणि तुमचं जर काय बरं वाईट झालं तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? तेव्हा तो ताना त्याच्या कपाळाचं कुंकू पुसतो आणि एकच सांगतो, जोपर्यंत मी उमराच्या आत येत नाही तोपर्यंत मी हा ताना मेला म्हणून समज. मित्रांनो, आजचा ताना असता लगेच साहेबांना महाराजांना व्हॉट्सअप केलं असतं, बायको नाही म्हणती जरा अवघड वाटतंय घरी, पुढच्या पुढच्या स्वारीला बघू आपण. हॅलो हॅलो, कारण प्रचंड होती मित्रांनो. आणि मित्रांनो, एवढं सगळं असताना पण तो ऐकल तो ताना कसला. दिवस ठरला आणि मित्रांनो ठरली ती वेळ आणि आपल्या मुठभर मावळ्यांना घेऊन ती किल्ला सर करायची वेळ आली मित्रांनो. सगळे चालले, अंधारात्री सगळे चालले मित्रांनो. पाहिलं तो कोंढाणा आ वासून बघत होता मित्रांनो. ते तिन्ही साईडला उतरती काढा, एका साईडला चढती काढा, ज्या साईडला तिन्ही उतरता कडी होती तिथे प्रचंड मोठं मुघलांचं सैन्य होतं आणि तो सरळ कडेवरनं तो किल्ला यंगायचा हे ठरलं. आणि मित्रांनो, एक मावळा यशवंती नावाच्या घोरपडीनं त्या किल्ल्यावरती पोहोचला आणि तो वर जाऊन त्यांनी दोर बांधला आणि त्या दोरच्या साह्यानं सगळ्यावरती आले मित्रांनो. आणि त्या किल्ल्याचा मुघलांचा सरसेनापती होता उदयभान. उदयभान नावाचा सरसेनापती होता मित्रांनो. आणि तो उदयभान सरसेनापती दोन्ही हाताने पार वाकेल इतकी ताकद त्याच्यामध्ये होती. ऐन 27 तो तरुण मित्रांनो, त्या तरुणाने त्या तरुण व्यक्तीसोबत लढायचं होतं. आणि मित्रांनो, सगळे आपले मावळे हर हर महादेव म्हणून कल्याण दरवाजामधनं सगळ्यांनी आगेकूच केली. आगेकूच करतो मित्रांनो, घणाघाती युद्ध सुरू झालं. आणि घणाघाती युद्ध सुरू झालेलं असताना राजा हो, जेव्हा घणाघाती युद्ध सुरू झालं तेव्हा त्याच उदयभानाचा एक वार आपल्या तानाजी मालुसरेच्या ढालीवरती पडला मित्रांनो. आणि ढालीचे दोन तुकडे झाले. आणि तुकडे झाल्यानंतर राजा हो, तुकडे झाल्यानंतर राजा हो, जेव्हा ढाल तुटली तेव्हा तो सेनापती आजचा ताना असता म्हणला असता, I am surrender, शरणागती. हॅलो, पण तो ताना होता मित्र, रक्त वेगळं होतं, जात वेगळी होती राजा हो. त्या कमरेचा सगळा तो शेला सोडला आणि त्याची ढाल म्हणून परत तानाने लढायला सुरुवात केली डबल जोशानं. हर हर महादेव, परत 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 शिवगर्जना झाली आणि परत घणाघाती युद्ध चालू झालं. आणि एवढं सगळं चालू असताना मित्रांनो, उदयभानाचा एक वार आपल्या तानाजी मालुसरेच्या छताडावरती पडला आणि आपला तानाजी मालुसरे धारातीर्थी कोसळला. जेव्हा आपला सरसेनापती कोसळला तेव्हा आपलं सगळं सैन्य मित्रांनो सैरावैरा होऊन त्या परत त्या दोरखंडाकडे जायला लागलं. आणि तेव्हाच सूर्याजी तानाजी सक्का भाऊ सगळ्यांना ओरडून सांगतो, अरे पळता काय भागुबाई सारखे, तुमचा बाप इथं रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला असताना त्या किल्ल्यावरनं जो दोर होता तो ते दोन्ही कधीच कापून टाकलेत. एक तर किल्ल्यावरनं उड्या टाकून मारा, नाही तर शत्रू संघ लढून मारा. मित्रांनो, परत एकदा परत युद्धात सज्जा झाली आणि परत एकदा घणाघाती युद्ध चालू झालं. आणि घणाघाती युद्ध चालू झालेलं असताना मित्रांनो, 82 वर्षाच्या शेलार मामानं, हॅलो, 82 वर्षाच्या शेलार मामानं मित्रांनो तानाजी मालुसरेच्या छतारावरती बसून ना कुठल्या चाकून, ना कुठल्या सुरीनं, ना कुठल्या शस्त्रानं मित्रांनो माझ्या तानाला मारलं, माझ्या तानाला मारलं, माझ्या तानाला मारलं असं म्हणत माझ्या मित्रांनो स्वतःच्या दातानं त्याच्या नरडीचा घोट घेतला मित्रांनो आणि त्या किल्ल्यावरती भगवा फडकला. आणि हीच बातमी जेव्हा रायगडावरती पोहोचली, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज फक्त एकच उद्गार आले, जगदंब, पण माझा ताना कुठे आहे? तेव्हा सांगितलं गेलं राजा हो की आपल्या तानाला वीर मरण आलं. तेव्हा राजांच्या तोंडात फक्त एकच वाक्य आलं, राजा हो गड आला पण सिंह गेला. राजा हो त्या दिवशी जर तानाजी मालुसरेनं कारण दिलं असतं ना कारण, तर आज इयत्ता चौथी धडा 13वा गड आला पण सिंह गेला हा जिंदगीत तयार झाला नसता. आणि एवढंच काय, एवढंच काय, जर त्या दिवशी तानाजी मालुसरेंनी कारण दिलं असतं राजा हो, तर राजा हो आज पण अजय देवगणनी तानाजी the warrior हा पिक्चर तयार करून 600 कोटी रुपये जिंदगीत कमवले नसते. एक माणूस कारण नाही देत राजा हो, इतका मोठा कारनामा तयार होतो. मी एकच सांगतोय तुम्हाला, आपल्याला स्वराज्याचं कुणी व्हायचं नाहीये, क्रिकेट विश्वातलं कुणी व्हायचं नाहीये, बिझनेस कुणी व्हायचं नाहीये, फक्त आपल्या घर फक्त खानदानाला कोणतरी हिरो म्हणून दाखवायचं मित्रांनो. यासाठी फक्त कारण देऊ नका, कामाला लागूया. कामाला लागत असताना तुम्ही रोज रोज जेवण करताय, पोटाला खाताय, पण हा धंद्यामध्ये सक्सेसफुल जर व्हायचा असेल, या धंद्यामध्ये तुम्हाला जर या नेटवर्क मार्केटिंग देवतेनं तथास्तु म्हणून घ्यायची इच्छा असेल तर मित्रांनो खोपडीवरती आता खर्च करायला सुरुवात करा, खोपडी स्वतःची अपग्रेड करायला सुरुवात करा, नॉलेज घ्यायला सुरुवात करा. कारण जो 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 या धंद्याचं नॉलेज घेईल तो इथून पुढे जाईल. तर येणाऱ्या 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 19 आणि 20 तारखेला, आज 29 तारीख आहे, मला एक सांगा, मी जे काय बोलतोय यातनं तुम्हाला काही मेसेज मिळाला आहे का? छटाकभर म्हणजे तुमची 1.5 किलोची मुंडी हलवण्यापेक्षा छटाक.